काजू म्हटलं म्हणजे सर्वांना नक्कीच आवडतात आणि kaju Katli सुद्धा मुलं आवडीने खातात. अगदी त्याचप्रमाणे आपण काजू mango roll तयार केलेले आहेत. एखाद्या सणाला किंवा प्रसादासाठी अशा प्रकारे गोडाचा पदार्थ म्हणून ही मिठाई नक्की तयार करून बघा. किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून झटपट तयार होणारे काजू mango roll, चला तर मग बघूया कशा प्रकारे तयार केलेत. त्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. मिठाई तयार करण्यासाठी पाव किलो काजू तुकडा वापरलेला आहे. काजू अख्खा वापरला तरी हरकत नाही. मिठाईसाठी वापरलेले काजू 2 ते 3 तास फ्रीझरमध्ये ठेवून अगदी कडक आणि गार करून घ्यायचे. काजू पावडर मिक्सरमध्ये तयार करताना मिक्सर चालू बंद करून काजू पावडर तयार करावी. तुम्ही जर एकसारख्या एका स्पीडवर मिक्सर फिरवलं तर काजू पावडरला तेल सुटतं आणि अगदी छान मोकळी पावडर तयार होत नाही. काजू जर वाकस असतील तर फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे ते कडक होतात आणि पटकन वाटले जातात. वाटून घेतलेली पावडर अशा प्रकारे चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्या आणि राहिलेले तुकडेसुद्धा मिक्सरमध्ये पुन्हा वाटून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे खूप छान अशी बारीक व मोकळी काजूची पावडर तयार झालेली आहे. मिठाई तयार करण्यासाठी काजू पावडर वाटीच्या प्रमाणामध्ये आणि वजनाच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य मी दाखवलं आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये 2 वाट्या काजू पावडर असेल तर 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी वापरावे. कलर आणि फ्लेवरसाठी मँगो इमर्शन. पाव किलो काजूसाठी 200 ग्रॅम साखरेचे प्रमाण आहे, परंतु तुम्हाला मिठाई जर फिक्की हवी असेल तर 175 ग्रॅमपेक्षा कमी साखर वापरायची नाही. साखरेचं प्रमाण तुम्हाला जर कमी वापरायचं असेल तर काय करावं ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम एका जाडबुडाच्या कढईमध्ये साखर, पाणी आणि 1 चमचा साजूक तूप टाकावे. नंतर गॅस चालू करून त्याचा पाक तयार करायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करून साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करावी आणि अधूनमधून पाक चेक करावा. पाक अगदी पक्का तयार करायचा नाही. एका प्लेटमध्ये पाकाचे 2-3 थेंब घेऊन गार करून बघावे. पाक पातळ आहे, डिशमध्ये सुद्धा पसरत आहे, म्हणजे अजून 1 ते 2 मिनिटं पाक तयार करून घेऊया. पाकावरती फेस आलेला आहे. गॅसची फ्लेम कमी करून द्यावी. पाक जास्त पक्का व्हायच्या आधी आपण पुन्हा एकदा चेक करूया. बघा, अशा प्रकारे प्लेटमधील पाक सुद्धा घट्ट झालेला आहे आणि अगदी बोटावर घेतल्याबरोबर एक तार तुटत आहे. पाक तयार झाल्यानंतर त्यामध्ये काजू पावडर एकत्र करा. तयार केलेले मिश्रण जरी पातळ असले तरी थंड झाल्यानंतर ते थोडे घट्ट होते. काजू mango roll तयार करण्यासाठी सारण परफेक्ट तयार आहे हे कशा प्रकारे ओळखावं? पाक थोडा कच्चवट वाटत असेल आणि सारण जास्त पातळ असेल तर त्याला 1 ते 2 मिनिटं गॅसची फ्लेम कमी करून व्यवस्थित परतून घ्या.
1 ते 2 मिनिटांनंतर सारण एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि हवेला गार करून घ्या. गॅस अगदी कमी ठेवून सारण व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून सारण खाली लागणार नाही. त्यासाठी तुम्ही जाळबुडाच्या पातेल्याचा वापर करावा. बघा, अशा प्रकारे सारण तयार झालेलं आहे. सारण गार झाल्यानंतर अशा प्रकारे गोळी तयार होते. सारण हाताला चिपकत असेल तर थोडं हाताला तूप लावावं. गॅस बंद करावा. एका प्लेटमध्ये तूप लावून तयार केलेले सारण प्लेटमध्ये काढून घ्या. बघा, अशा प्रकारे मँगो रोलसाठी छान असे सारण तयार झालेले आहे. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये सारण कोमट करून घ्यायचे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर साखर कमी वापरलेली असेल तर काय करावं. काजू रोल तयार करण्यासाठी आपल्याला मऊ लुसलुशीत पेढ्याप्रमाणे सारण तयार करायचं असतं. आपण घरी तयार केलेली मिठाई अगदी कमी गोड तयार करू शकतो. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर फिक्की मिठाई तयार करायची असेल तर अशा प्रकारे तयार झालेल्या सारणामध्ये अगदी 1 ते 2 चमचा दुधाचा वापर करायचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण मिठाईचे सारण तयार केले त्याच भांड्यामध्ये 1 ते 2 चमचा भर दूध टाकून गरम करून घ्या आणि अगदी थोडं दूध तयार केलेल्या सारणामध्ये मिक्स करून घ्या. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ भिजवून घेतो त्याप्रमाणे सर्व सारण भिजवून घ्यायचं आहे आणि अगदी एकजीव तयार करून घ्या. हाताला थोडं तूप लावून घ्यायचं, म्हणजे सारण हाताला चिपकत नाही आणि अगदी छान असं भिजवलं जातं. दूध अगदी कमीत कमी वापरून सारण भिजवायचं आहे, जेणेकरून सारण पुन्हा पातळ होणार नाही. तयार केलेले काजूचे सारण एक लहान आणि एक मोठा चपातीप्रमाणे गोळा तयार करून घ्यायचा. मिठाईसाठी आपण मँगो इमर्शन वापरलेला आहे, त्यामध्ये फ्लेवर आणि कलर दोन्ही एकत्र असतात. 1 ते 2 चमचा इमर्शन काजूच्या सारणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्या, जेणेकरून त्याला कलर आणि फ्लेवर अगदी परफेक्ट येईल. ज्यावेळेस मिठाई तयार होते त्यावेळेस ती दिसायला सुद्धा छान दिसते आणि त्याची चव सुद्धा अगदी परफेक्ट मँगो फ्लेवरमध्ये तयार होते. बघा, अशा प्रकारे आपण मँगो फ्लेवरचा एक छोटा गोळा तयार करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मँगो फ्लेवरच्या गोळ्याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा. हाताला थोडं तूप लावावं, जेणेकरून सारण हाताला चिपकत नाही. काजूच्या सारणाचा दुसरा गोळा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लांब आकाराने लाटून घ्या. अशा प्रकारे छान असा रोल लाटून झालेला आहे. त्यामध्ये तयार केलेला मँगो फ्लेवरचा रोल व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला एकजीव करून घ्या. रोल आपल्याला अगदी प्लेन तयार करायचा आहे, त्याचा जॉईंट दिसायला नको म्हणून त्याचे छोट्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून रोल आपल्याला पोळपाटावर अगदी छान तयार करता येईल.
अशा प्रकारे काजू रोल आपण तयार करून घेतलेला आहे आणि त्याचा जॉईंटसुद्धा दिसत नाही. 20 ते 25 मिनिटं तयार केलेले काजू रोल हवेला रूम टेम्परेचरला ठेवावे. ते थोडे ड्राय होतात आणि मग कट करायला व्यवस्थित कट होतात. काजू रोल गरम असताना ते नरम असतात, त्यामुळे ते व्यवस्थित कापले जात नाही. त्यामुळे काजू रोल गार झाल्यानंतरच आपल्याला कापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे छान अशी स्वादिष्ट आणि मऊ काजू mango roll मिठाई तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर मँगो फ्लेवरचा इमर्शन नसेल तर तुम्ही साधा काजूचा रोल तयार करू शकतात. आणि मिठाई तुम्हाला जर 2 कलरमध्ये तयार करायची असेल तर 1 ते 2 चमचा भर दुधामध्ये केसर भिजत घालून ठेवा आणि आपण ज्याप्रमाणे इमर्शन काजूच्या रोलमध्ये मिक्स केला त्याचप्रमाणे हे सुद्धा केसरचं दूध त्या काजूच्या रोलमध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे खूप छान असा काजू mango roll तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही मुलांना बाहेरची मिठाई देण्यापेक्षा घरीच ताजी मिठाई नक्की तयार करून द्या. सणाला किंवा देवाच्या प्रसादासाठी सुद्धा तुम्ही ही मिठाई तयार करू शकतात. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. Trupti's Kitchen चॅनलवर असलेल्या साध्या, सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या पौष्टिक रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.